सर्वांना श्री स्वामी समर्थ. आत्ता सध्या परीक्षेचा काळ मुलांचा चालू होतो आहे. मार्च एप्रिलमध्ये सर्व मुलांच्या परीक्षा असतात आणि आईवडिलांना एकच गोष्ट खूप सतावत असते, ती म्हणजे आपली मुले अभ्यास करतायत का आणि केला तरी त्यांचा रिझल्ट चांगला येईल का, त्याला परीक्षेत चांगले मार्क्स पडतील का. मी यासाठीच मी आज ही रेमेडी घेऊन आले आहे की याने तुमची मुलं पॉझिटिव्ह होतील, आतून त्यांना अभ्यास करायची इच्छा होईल, तुमचं ते ऐकायला लागतील, त्यांच्यावर कुठली निगेटिव्हिटी असेल तर ती निघून जाईल. तर यासाठी काय करायचं आहे, आता येणारी अमावस्या, अमावस्या म्हणजे सत्तावीस तारखेला तर आहेच, पण कुठल्याही अमावस्येला तुम्ही करू शकता ही गोष्ट की तुम्ही सकाळी बारा वाजायच्या आतमध्ये थोडासा भात शिजवायचा आहे. अखंड तांदूळ असलेला थोडासा भात बिनमिठाचा, म्हणजे मीठ नाही पाहिजे त्याच्यामध्ये. एक मूठभर भात शिजवायचा आहे आणि तो भात तुम्ही तुमच्या मुलांवरून ओवाळून किंवा उतरून कावळ्यांना खायला द्यायचा आहे. याने काय होईल, तर याने तुमच्या मुलांवरती जी काही निगेटिव्हिटी असेल ती निघून जाईल. त्यासोबतच त्यांचा चंद्र चांगला होईल, त्यामुळं मुलं मानसिकरित्या कुठलीही गोष्टी करण्यासाठी स्टेबल राहतील आणि त्यांना त्या गोष्टीला तोंड देण्यासाठी आत्मविश्वास येईल. पुढची गोष्ट अशी की जर हा भात तुम्ही उतरून कावळ्यांना दिला तर त्यांचा शनी, चंद्र आणि त्यासोबतच त्यांना मेन महत्त्वाची गोष्ट ही आहे की जेव्हा पक्षी एखादं धान्य किंवा एखादी गोष्ट खातात तेव्हा त्यांचा बुध चांगला होतो. बुध हा बुद्धीचा कारक आहे, त्यामुळे त्यांच्यावरच्या या तीन ग्रहांच्या जे काही निगेटिव्ह परिणाम असतील तर ते निघून गेल्यामुळे मुलं चांगले अभ्यास करतील, त्यांची आकलन क्षमता वाढेल, त्यांचा आत्मविश्वास वाढेल आणि मुळात म्हणजे मुलं निगेटिव्हिटी दूर झाल्यामुळं तुमचं ऐकायला लागतील. ही केवढा मोठा चमत्कार होईल ना एकाच गोष्टीमध्ये. नक्की करा, तुमच्या मुलांसाठी आणि तुमच्यासाठी दोघांसाठी ही खूप छान गोष्ट आहे. तर नक्की करा, थोडासा भात शिजवा अमावस्येच्या दिवशी सकाळी बारा वाजायच्या आतमध्ये आणि आपल्या मुलांवरून उतरून तो कावळ्यांना किंवा बाहेरच्या पक्ष्यांना खायला द्या. श्री स्वामी समर्थ.